15 ऑगस्टपूर्वी मुंबई गोवा महामार्गाचे काम न झाल्यास 17 ऑगस्टपासून रायगड प्रेस क्लबचा आंदोलनाचा इशारा. रायगड प्रेस क्लबचे जिल्हाध्यक्ष मनोज खांबे यांनी दिली माहिती. तब्बल 17 वर्षापासून रखडलेल्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचे 18व्या वर्षी देखील दुरावस्था झाली असून रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी अवस्था झाली आहे. पडलेल्या खड्ड्यावर तात्पुरती मलमपट्टी म्हणून पेवर ब्लॉकने खड्डे भरण्याची नामी शक्कल राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी ठेकेदाराच्या संकल्पनेतून राबवली आहे. दरवर्षी गणपती सण आला की कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांना या महामार्गावर जीवाची बाजी लावून प्रवास करावा लागतो. गेली 17 वर्षे तत्कालीन वर्षातील सरकारचे प्रतिनिधी फक्त आश्वासन व तात्पुरत्या स्वरूपाची मलमपट्टी करताना पाहायला मिळत आहेत. याच कारणांना कंटाळून रायगड प्रेस क्लब आणि इतर पत्रकार संघटना, सामाजिक संघटना आंदोलन करत आहेत. तरी देखील राज्य सरकार, केंद्र सरकार ह्याकडे दुर्लक्ष करताना पाहायला मिळत आहे. मुंबई गोवा महामार्गावरील वडखळ ते इंदापूर, नागोठणे ते लोणेरे रस्त्यावर प्रचंड खड्डे पडले आहेत आणि याच टप्प्यातील 8 उड्डाण पुलांचे काम अद्याप अपूर्ण अवस्थेत असल्याचे पाहायला मिळत आहे. 15 ऑगस्ट पूर्वी काम पूर्ण झाले नाही तर मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh यांच्या मार्गदर्शनाखाली 17 ऑगस्ट रोजी आंदोलन होईल, असा इशारा रायगड प्रेस क्लबचे अध्यक्ष मनोज खांबे, कार्याध्यक्ष प्रशांत गोपाळे, सचिव अनिल मोरे यांनी निवेदनातून दिले आहे. Bureau report, Swaraj live, Raigad.
अत्याचारी मोगलांना गाडून छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलेल्या हिंदवी स्वराज्याच्या भूमीमध्ये
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अन्यायाविरोधात लढवलेल्या चवदार तळ्याच्या क्रांतीभूमीमध्ये पुन्हा नव्याने घडवूया
अन्यायाविरोधात नवी क्रांती, शेतकऱ्यांचा,
कष्टकऱ्यांचा, गोरगरीब जनतेचा.
तुम्ही पाहताय आपल्या हक्काचा आवाज,
स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.